सर्वधर्म समभाव हा नीचपणा आणि नपुंसकपणा आहे असं वक्तव्य Sambhaji Bhide यांनी केलेलं आहे. नाशिकमध्ये Sambhaji Bhide यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं आणि यावेळी भिडे यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. खग्रास ग्रहणात मंत्र केल्यानं शक्ती मिळते असा दावाही भिडेंनी केलाय. 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करू, तिरंगा फडकवू, मात्र लवकरच दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार यासाठी काम करा असंही भिडेंनी म्हटलंय. पाहुयात भिडेंनी नेमकं काय म्हटलेलं आहे ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्वधर्म समभाव म्हणजे नीचपणा आहे. हा प्रकार म्हणजे ना धड पुरुष ना स्त्री म्हणजे नपुंसकपणा. स्वातंत्र्य प्राप्तीवेळी तिरंगा झेंडा स्वीकारला गेला होता. आपल्याला तिरंगा ध्वज आणि संविधान मानलं पाहिजे, मात्र भगवा ध्वज हा हजारो वर्षांपासून देशाचं प्रतीक राहिला आहे. त्यामुळेच देव, देश, धर्म आणि राष्ट्रासाठी कटिबद्ध राहा. 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस साजरा करू, तिरंगा फडकवू, मात्र लवकरच दिल्लीच्या लाल किल्ल्यावर भगवा फडकवणार यासाठी काम करा. खग्रास ग्रहणाच्या काळात एखाद्या मंत्राचा जप करेल त्याला त्या मंत्राची शक्ती मिळते. तर अशी वादग्रस्त विधानं Sambhaji Bhide यांच्याकडून करण्यात आली आहेत.
Zee 24 Taas.